बघा, एका आयात आकृती शेताचे क्षेत्रफळ 460 चौरस मीटर आहे. जर त्याची लांबी रुंदीपेक्षा 15% जास्त आहे तर त्या शेतास तारेचे कुंपण 50 रुपये प्रति मीटर या भावात करायचे झाल्यास किती खर्च येईल सर? प्रश्न सोडवायचा कसा? लक्ष द्या. इथं रुंदी हा शब्द लिहा, इथं लिहा लांबी आणि काळजीपूर्वक लक्ष द्या. आयात आकृती शेताचं क्षेत्रफळ 460 चौरस मीटर आहे, असू द्या. पुढं त्या शेताची लांबी रुंदीपेक्षा 15% जास्त आहे. आता हे समीकरण स्वरूप दाखवता आलं म्हणजे घोडे गंगेत न्हाले. लक्ष द्या. त्या शेताची लांबी रुंदीपेक्षा 15% जास्त. लक्ष द्या. हे समीकरण स्वरूप दाखवता आलं म्हणजे गणित शेल्यावर गेलं. उदाहरणार्थ रुंदी 1 तेव्हा लांबी 15% जास्त म्हणून लांबीचं गुणोत्तर 1.15. ओके. प्रत्यक्षात रुंदी किती, प्रत्यक्षात लांबी किती म्हणून चलपद x वापरा. लक्ष द्या मित्रांनो, लक्ष द्या. या शेतास किंवा शेताभोवती तारेचे कुंपण 50 रुपये प्रति मीटर या भावात करायचे. नक्की करू, लक्ष द्या. मग आता तारेचं कुंपण करायचं, त्याचा भाव आहे 50 रुपये प्रति मीटर असा. मग प्रथमतः या आयात आकृती शेताचा परिघ म्हणजेच परिमिती अवगत करून घेणे ही महत्वाची बाब. प्रश्नामध्ये आयात आकृती शेताचं क्षेत्रफळ दर्शवलं. शेत आयात आकृती आहे. आयाताचे क्षेत्रफळ काढण्याचं सूत्र इथं मांडा. शेताचं क्षेत्रफळ 460 चौरस मीटर असं गणित म्हणते. लांबी गुणोत्तर स्वरूप 1.15 एक्स, रुंदी 1 एक्स. ओके, लक्ष द्या. आता 460 हे चौरस मीटर आहेत, लक्षात ठेवा. हा गुणाकार 1.15 एक्स वर्ग. आता 460 कडे येताना हे 1.15 भागीला स्वरूपात मांडायचं, समोर एक्स वर्ग. हा भाग लेकरांनो देऊन पहा, 400 जातो, समोर एक्स वर्ग. आता हे वर्गपद घालवायचं म्हणजे हे 400 वर्गमुळात समोर एक्स, या 400चं वर्गमूळ 20, अर्थात 20 मीटर म्हणजे एक्स किंवा एक्सची किंमत 20 मीटर आली. अर्थात लक्ष द्या, रुंदीचं गुणोत्तर 1 एक्स, लांबीचं गुणोत्तर 1.15 एक्स. या आल्या एक्सची किंमत प्रस्तुत गुणोत्तरात मांडा, रुंदी आणि लांबीचा शोध घ्या. 1 गुणिला 20 बराबर 20, उत्तर मीटर मध्ये आलं, कारण तर क्षेत्रफळ शेताचं चौरस मीटर मध्ये आहे म्हणून. 1.15 एक्स या 1.15 सोबत हे एक्स गुणिला आहेत म्हणून आल्या एक्सची किंमत अर्थात 20 गुणिला, आता हा गुणाकार 23, हे उत्तर मीटर मध्ये, म्हणजे त्या शेताची लांबी 23 मीटर लेकरांनो, त्या शेताची रुंदी 20 मीटर. शेताभोवती तारेचं कुंपण घालायचं म्हणजे त्या शेताची परिमिती माहीत करून घेणं, अवगत करून घेणं महत्वाचं. लक्ष द्या. आता त्या शेताची परिमिती लक्ष द्या.
आयाताची परिमिती काढण्याचं सूत्र वापरा, कारण शेत आयात आकृती आहे. 2 लांबी ही 23 मीटर, रुंदी ही 20 मीटर. 2 कंसातील प्रोसेस प्रथमतः 20 आणि 20 40 आणि 43 ही आतील बेरीज. 2 43 ला गुणिला हा गुणाकार बेत्री 6 बेचूक 8 86 मीटर ही त्या शेताची परिमिती अर्थात परिघ. आता आपण उत्तराकडे चाललो. तारेचं कुंपण 50 रुपये प्रति मीटर या भावात करायचे झाल्यास एकूण किती खर्च येईल? अर्थात शेताची परिमिती 86 मीटर, या 86 मीटरला 50 न गुणा 50 रुपये हा प्रति मीटरचा, प्रत्येक मीटरचा तारेच्या कुंपणाचा दर आहे, भाव आहे. हे शून्य अगोदर 5 सख 30, 3 5 8 40 आणि 3 43, 4300 रुपये हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. आयाताची लांबी, रुंदी, परिमिती, क्षेत्रफळ काढणे तसेच संकीर्ण प्रश्नसंच ह्या माझ्या प्लेलिस्ट जरूर अभ्यासा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विचारल्या असंख्य अशा संभाव्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.